मित्रांनो, लक्षात ठेवा, हिंदूंना अशक्त बनवण्याचा, हिंदूंना कमजोर बनवण्याचा, हिंदूंचा माथा अशक्त बनवण्याचा प्रोग्राम सध्या देशामध्ये सुरू आहे. येथील बहुतांशी जनता हिंदू आहे, ऐंशी टक्के जनता हिंदू आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि अशामध्ये येथील हिंदूंना कमजोर बनवण्यासाठी, येथील हिंदूंना गुलाम बनवण्यासाठी, येथील हिंदूंच्या मेंदूचा विकास होऊ नये यासाठी एक फार मोठी यंत्रणा काम करत आहे. मित्रांनो, आपण आता पाहिलं, मूळ विषयावर येऊ. आता आपण पाहिलं अहमदाबादमध्ये aeroplane crash झालं आणि त्यामध्ये शेकडो माणसं मेली. अजून मृतांचा आकडा जास्त आहे. लक्षात ठेवा, सरकार मृतांचा आकडा उघड करत नाही, मृतांचा आकडा अजून जास्त आहे. आणि अशामध्ये लक्षात ठेवा, अशामध्ये चर्चा कशाची होत आहे मीडियावर, सोशल मीडियावर चर्चा ही भगवद्गीतेची होत आहे. लक्षात ठेवा, भगवद्गीता हा हिंदूंसाठी प्राणापेक्षा प्रिय ग्रंथ आहे. भगवद्गीता हा हिंदू धर्माचा आधारभूत ग्रंथ आहे, अत्यंत प्रिय आहे. मला सुद्धा तो अत्यंत प्रिय ग्रंथ आहे. भगवान श्रीकृष्णाने सांगितलेली गीता आणि त्यांचा उपदेश हा अत्यंत महत्त्वाचा आहे. भगवान श्रीकृष्ण कर्मावर विश्वास ठेवतात. भगवान श्रीकृष्णाने कधीही अर्जुनाला सांगितलं नाही हा चमत्कार कर आणि सर्व दुश्मनाला संपव. अर्जुनाला सांगितलं लढ, तुला लढावं लागेल, कर्म करावं लागेल. हा उपदेश भगवान श्रीकृष्णाने दिलेला आहे. भगवान कृष्णाचा ज्या वेळेस जन्म झाला त्यावेळेस सुद्धा भगवान श्रीकृष्णावर अनंत संकटे होती. अगदी जेलमध्ये जन्म झाला, परंतु भगवान श्रीकृष्णाने, लक्षात ठेवा, भगवान श्रीकृष्णाने कर्मावर विश्वास ठेवलेला आहे. भगवान श्रीकृष्णाच्या जीवनामधून खूप मोठं अनमोल मार्गदर्शन मानवी जीवनाला देण्यात आलेलं आहे. आणि अशामध्ये भगवद्गीतेची सध्या जी चर्चा सुरू आहे, मी नेहमी भगवद्गीता वाचत असतो. भगवद्गीता हा माझा आवडता ग्रंथ आहे आणि आम्हा हिंदूंसाठी तो प्राणाहून प्रिय आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, हे विश्व अनंत आहे. लक्षात ठेवा, हे विश्व अनंत आहे. या विश्वाला ना सुरुवात आहे ना शेवट आहे. लक्षात ठेवा, ना आदी आहे ना अंत आहे. हे विश्व अखंड आहे. हे विश्व कधीपासून सुरू झालं इथपर्यंत विचार करण्याची क्षमता मानवाकडे नाही. मानवाकडे काय, यंत्र सुद्धा कमी पडेल, कॉम्प्युटर सुद्धा कमी पडेल. जगातील कोणतीच ताकद या विश्वाची सुरुवात आणि शेवट मोजू शकत नाही. एवढं अफाट विश्व आहे, अनंत विश्व आहे. लक्षात ठेवा. आणि या अनंत विश्वामध्ये जेवढे काही जेवढे काही धर्म आहेत जगाच्या पाठीवर, मी एका धर्मावर बोलत नाही, लक्षात ठेवा. काही जणांना असं वाटतं की लगेच हिंदूवर बोलायला लागला, हिंदूवर बोलत नाही. सर्व धर्म, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, ईसाई, सगळे धर्म हे अगदी दोन तीन अगदी जास्तीत जास्त पाच हजार वर्षाच्या आतले आहेत, परंतु या सृष्टीची निर्मिती ही अब्जावधी अब्जावधीपेक्षा सुद्धा जास्त जितकी संख्या मोजता येणार नाही त्याच्या अगोदर या सृष्टीची निर्मिती झालेली आहे. आणि मित्रांनो, या सृष्टीची निर्मिती झाल्यानंतर मानवाची निर्मिती दोन लाख वर्षापूर्वी तीन लाख वर्षापूर्वी अंदाजे झालेली आहे. आणि आत्ताचा जो आधुनिक मानव आहे तो साठ हजार वर्षाच्या आतला आहे. जेवढे काही धर्म आहेत हे पाषाण युगामध्ये यातील एकही धर्म नव्हता, कोणत्याही धर्माचा कोणताही देव त्या काळामध्ये नव्हता. ही सगळी अलीकडची निर्मिती आहे. आणि या पृथ्वी तलावर जेव्हा माणूस विचार करू लागला, समूहाने राहू लागला, शेती करू लागला, त्यानंतर जेवढे काही तत्वज्ञ होऊन गेले, ग्रेट माणसं होऊन गेले, लक्षात ठेवा, त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण असतील, प्रभू रामचंद्र असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, तथागत गौतम बुद्ध असतील, वारकरी साधू संत असतील, यांचं कार्य हे अमूल्य आहे, हे सगळं अनमोल आहे, यांचं कार्य सगळं अनमोल आहे. परंतु मित्रांनो, या विश्वाची निर्मिती अशा पद्धतीने झालेली आहे, या विश्वाला मानव कंट्रोल करू शकत नाही. लक्षात ठेवा, जे लोक म्हणतात की असा चमत्कार होतो तसा चमत्कार होतो, भगवदगीता त्यामधून नेमकी कशी वाचली लक्षात घ्या. एकतर त्या विमानामध्ये भगवदगीता काही वस्तू बाहेर फेकल्या गेल्या, त्यामधून ती बाहेर फेकली गेली असेल आणि त्यामुळे ती मलब्यामध्ये ती वाचली. आणि एक टाईट बंद असणारं पुस्तक, कोणतंही पुस्तक असू द्या, ते पुस्तक अशा पद्धतीने बाहेर फेकल्या गेल्यानंतर इतक्या लवकर सहजासहजी जळत नाही आणि त्यामुळे त्या मेन स्फोटामध्ये ती न आल्यामुळे, बाहेर फेकल्यामुळे जसा तो माणूस वाचला बाहेर उडी हाणल्यानंतर, तसे त्या विमानाचे काही पार्ट्स बाहेर आल्यानंतर अगदी या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये सांगायचं म्हटलं तर रूल ऑफ प्रॉबॅबिलिटी नुसार ती भगवदगीता वाचली. या वाचण्यामागे सुद्धा विज्ञान आहे, प्रत्येक गोष्टीमागं विज्ञान आहे. आणि अशीच रचना परमात्म्याने केलेली आहे. परमात्मा लक्षात ठेवा, परमात्मा कोणाला म्हणायचं, अनंत कोणाला म्हणायचं? परमात्म्याला एक नाव दिलेलं आहे अनंत. तर या परमात्म्याने जी सृष्टीची निर्मिती केलेली आहे ती करतानाच अशी केलेली आहे, त्यामध्ये सगळे नियम घालून दिलेले आहेत आणि त्या नियमाच्या विपरीत कोणतीही गोष्ट घडत नसती. लक्षात ठेवा, चमत्कार जर एवढे आपल्या देशामध्ये होत असते तर एवढा देश आपला गरीब राहिला नसता आणि पाकिस्तान सारखा दुश्मन राहिला नसता. लक्षात ठेवा, कोणताही कथाकार, कोणताही बुवा बाबा तुमच्या समस्या सोडवू शकत नाही. लक्षात ठेवा, ना तुमची गरिबी दूर करू शकतो. एखादा भोंदू त्याच्या चड्डीची नाडी सुद्धा चमत्काराने सोडू शकत नाही, हेच वास्तव आहे. त्यामुळे हिंदूंना सशक्त बनवलं गेलं पाहिजे, हिंदूंना सत्य सांगितलं पाहिजे. उलट जो अनंत अनंत परमात्मा आहे त्याच्याविषयी प्रेम जागृत झालं पाहिजे. आपले शास्त्रकार वारकरी साधू संत त्या अनंताची पूजा करतात. देश काळ वस्तू भेद मावळला आत्मा निवळीला विश्वाकार, ही जी भूमिका जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी घेतलेली आहे की हे अनंत विश्व अव्यक्त निराकार नाही ज्यासी आकार, जेथून चराचर हरिसी भजे. आणि असा हा अनंत परमात्मा तो सगुण साकार कसा केला याचंही उदाहरण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेला आहे. सगुण साकार की निर्गुण निराकार न कळे हा पार वेदाश्रुती, तो आम्ही भावे केलासे लहान ठेवूनी नावे पाचारितो. ही मांडणी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेली आहे. सगुण भक्ती निर्गुण भक्ती लक्षात ठेवा, आपण गाथा नीट न समजून घेतल्यामुळे, अध्यात्म नीट समजून न घेतल्यामुळे, परमात्मा तत्व नीट समजून न घेतल्यामुळे हे जग लक्षात ठेवा, जग अवघे देव, कणाकणामध्ये हरी व्यापलेला आहे, ईश्वर व्यापलेला आहे. ही जोपर्यंत तुम्ही अनुभूती घेणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला ईश्वर कळणार नाहीत, या गोष्टी कळणार नाहीत. त्यामुळे भगवदगीता वाचली असेल तर ती विज्ञानानेच किंवा अशा काही कारणानेच वाचलेली आहे, त्यामागे कुठलाही चमत्कार नाही, लक्षात ठेवा. आणि हिंदूंनी हे वास्तव लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यासाठी हिंदूंनो लक्षात ठेवा, इथून पुढं या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपला माथा सशक्त करण्यासाठी गाथा वाचा, तुकोबारायांची गाथा वाचा आणि आमच्या चॅनलला फॉलो करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.